श्री संत सद्गुरू देव अवतारी बाळूमामा चरित्र कथा. बाळूमामांनी मानलेल्या मुलीचे सौभाग्य रक्षण केले व तिचा संसार सुरळीत केला. दुष्कृत्य करण्यास मामांनी कधीही प्रोत्साहन दिले नाही. रुकडीचे बापू सिनगरे व इतर काही रुकडीकर भाविक मामांच्या तळावर दर साल नियमित सेवा करण्यासाठी येत असत. एके वर्षी कोणा दुष्ट माणसाच्या आसुरी कृत्यामुळे बापू सिनगारे यांच्या डोक्यावर परिणाम झाला व ते वेड्यासारखे वागू लागले. या वेडसरपणापायी त्या वर्षी बापूंचे मामांच्या तळावर सेवेला जायचे राहून गेले. शिवाय वरीसभर म्हणून बापू स्वतःची पतिव्रत पत्नी लक्ष्मीबाई, मुले व इतर आप्त नातेवाईकांना वेडेच्या भरात मारहाण करू लागले. बापूंची पत्नी लक्ष्मीबाई ही मामांची मानलेली मुलगी होती. पतीच्या वेडापायी तिला जगणे असह्य झाले होते. या त्रासदायक परिस्थितीमुळे तिच्या मनात पंचगंगेत उडी मारावी आणि आत्महत्या करण्याचे विचार उद्भवू लागले, ज्यामुळे पतीच्या त्रासातून मुक्तता होईल असे तिला वाटत होते. अशा मानसिक अवस्थेतून जात असतानाच लक्ष्मीबाईने पट्टणकडोलीच्या यात्रेत मामांच्या अखेरचे दर्शन घेऊन पंचगंगेत जलसमाधी घ्यावी असा मनोमन निश्चय केला. त्याप्रमाणे ती पट्टणकडोलीत मामांच्या दर्शनासाठी नियोजनाप्रमाणे आली. त्यावेळी मामा तेथील कुंभाराच्या घरी होते. मामांच्या कडेने इतर भाविकजण बसलेले होते. लक्ष्मीबाईने भाविकांच्या गरड्यात बसलेल्या मामांना उभ्या उभेच नमस्कार केला. त्या क्षणी लक्ष्मीबाईच्या मनातील विचार मामांनी ओळखले व मामा तिला म्हणाले, मुली, तू काय ठरवून आलीस ते उघड करू का झाकून ठेवू? तेव्हा काही वडीलधारी माणसे मामांना म्हणाली, मामा, काय ते उघड सांगा, झाकून कशाला ठेवता? तेव्हा मामा म्हणाले, ही माझी मानलेली लेक आहे. नवऱ्याच्या वेडापायी त्याच्या त्रासाला कंटाळून तिनं पंचगंगेत उडी घालून आत्महत्या करण्याचा निश्चय केला आहे. यावर तिथे जमलेले एकूण एक जण अगदी सुन्न झाले व मामांना तिला मार्ग दाखवण्यासाठी त्यांनी विनंती केली. यावर मामा लक्ष्मीबाईला म्हणाले, आई वडिलांनी पाठवून दिलेल्या घरात होता होईल तो आपले कर्तव्य करीत राहावे, होता होईल सहन करत जावे आणि आलेल्या प्रसंगाला तोंड देत पुढे जावे, हाच तर स्त्री धर्म आहे. घरातील मालकिनीने असा अविचार करून चालेल का? तिने समजूतदारपणा ठेवला पाहिजे, नाहीतर घर मोडकळीस येते बघ.
जीवच द्यायचा असेल तर घरात संकटाला तोंड देत देत उंबऱ्यावर जीव दे, मग तुला पुढील जन्मी मी ब्राह्मण कुळात जन्माला घालीन. मात्र घराबाहेर जाऊन आत्महत्या करशील तर भूतच व्हावे लागेल तुला. तेव्हा लक्ष्मीबाई अश्रू ढाळत ढाळत मामांना म्हणाली, बाबा, वेडाच्या भरात म्हणा, नशेच्या तावात म्हणा, रात्री बेरात्री माझा पती अकस्मात 4-6 माणसेही जेवणास घेऊन येतो. जेवण वाढलेच पाहिजे अशी मला दमदाटी देतो, मारहाण करतो. अन्न कुठून आणायचे आणि वाढायचे तरी काय? म्हणून मी काही बाकी निश्चय केलाय. यावर मामा तिला म्हणाले, दिल्या घरी सहनशीलतेने राहा, माझे नाव सांभाळ, माझं नाव घेत 5 भाकरी करत जा आणि येथील त्या माणसांना जेवण वाढीत जा. तुला मी अन्न कमी पडू देणार नाही. आता तरी झालं ना समाधान? आणि तुझ्या नवऱ्याला मेतकी गावी माझ्याकडे घेऊन ये, बरा होईल बघतो. मामाच्या समजूतदारीमुळे लक्ष्मीबाईने आत्महत्येचा विचार सोडून दिला. ती आत्महत्या करणार नाही अशी शाश्वती देऊन मामांचे आशीर्वाद घेऊन रोकडीच माघारी गेली. तिच्यासोबत मामांनी कोण्या भाविकाला पाठवून दिले होते. हा प्रसंग होऊन फार तर आठवडा झाला असेल. तोच तिचा दीर बिरू शिनगारे व कामांना शिनगारे यांच्या मदतीने लक्ष्मीबाई पती बापू शिनगारे यांना घेऊन मेतके गावी मामांच्या दर्शनास आली. पतीच्या बाबतीत झालेल्या सर्व प्रकार तिने मामांच्या कानावर घातला. तो एक ऐकून मामा तिला म्हणाले, तुझ्या नवऱ्याला काही दुष्टांनी कोकणचा देव घातला आहे. याचा अर्थ विशिष्ट आसुरी करणीचा प्रकार केला आहे. तथापि तू मात्र कोणावर देव उलट घालू नकोस. दुसऱ्याच्या तोंडाला काळं रंग फासण्यापूर्वी आपल्या हाताला तो लागतो हे दुष्ट माणसांना लक्षात येत नाही. आपण असले कृत्य काही झाले तरी करू नये. कळकळीचे काटे लावीन, कुठलेही कोकण देवस्थान घराच्या आसपास येऊ देणार नाही. याचा अर्थ कोणत्याही अदृश्य व दुष्ट शक्तीची पीडा तुम्हाला होऊ देणार नाही, असे म्हणून मामांनी बापू शिनगेरांना पानाचा विडा खाण्यास दिला आणि ते म्हणाले, या पानविड्याने हा शांत होईल बघ. आणि खरोखर तसेच झाले. पानविडा खाताच बापू शिनगारे हे पूर्ण शुद्धीवर आले. त्यांचा वेडसरपणा कुठल्या कुठे पळून गेला होता आणि ते व्यवस्थित बोलू लागले होते. बापूंचे वेड गेल्यानंतर मामाने त्यांना विचारले, तू गावाकडे जाणार की बकऱ्यात सेवेस राहणार? बापू म्हणाले, मी गावाकडे जातो, परंतु वर्षातून 1-2 महिने येऊन तुमची बकरी राखीन. त्यावेळी मामा तुम्ही जे काम सांगाल ते करीन बघा. याप्रमाणे बापू शिनगारे यांनी मामांना दिलेल्या वचनाप्रमाणे ते दरवर्षी मामांच्या तळावर येऊन सेवा करू लागले. अशा प्रकारे पुढील आयुष्यात वेडसरपणाचा त्यांना कधीही त्रास झाला नाही. त्यांचे वय बरेच झाल्यावर त्यांनी आपल्या चारही मुलांना बकऱ्यांच्या सेवेत जाण्यास सांगितले. त्यानुसार त्यांची अण्णाप्पा, भिकू, शिवा आणि शंकर ही चारही मुले मामांच्या बकऱ्यांची भक्तिभावाने सेवा करू लागले. अशी आहे बाळूमामाची चरित्रकथा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.